ठेवलेला आहे. या ठिकाणी सुप्रियाताई कांबळे आणि अजयजी खेडेकर सर यांच्याही.
आज जो कार्यक्रम घेण्यात आलेला आहे उडान ग्रुप आणि सताक्षी ग्रुप महिलांसाठी हा छानपैकी एक्झिबिशनचा कार्यक्रम आहे, काय सांगाल तुम्ही आज या कार्यक्रमाबद्दल?
खरंच सताक्षी ग्रुप आणि उडान ग्रुप या दोन्ही ग्रुपला मी मनापासून शुभेच्छा देतो की मी त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये हजर असतो. इतक्या महिला हिरिरीने पार्टिसिपेट होतात की त्यांचे नवीन नवीन ऍक्टिव्हिटीज या ग्रुपमध्ये असतात. नवीन नवीन काही कल्पना ज्या महिलांनी केलेल्या आहेत त्याचं केलेलं कौशल्य दाखवण्याचं खऱ्या अर्थानं सताक्षी ग्रुप आणि उडान ग्रुपच्या माध्यमातून महिलांकडनं केलेलं कार्य, त्यातनं केलेले नवीन नवीन वस्तू असतील, उपक्रम असतील, ड्रेसेस असतील, डिझायनिंग असतील, ज्वेलरी असतील, मेकिंग असतील, त्याच्या माध्यमातून प्रत्येक महिलेला नवीन नवीन जे शहरामध्ये किंवा देशामध्ये घडत असेल ते या दोन्ही ग्रुपच्या माध्यमातून एक्झिबिशन ठेवून या महिला सर्व कष्ट करून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. या दोन्ही ग्रुपला मी मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.
ताई, आज एक्झिबिशन आहे महिलांसाठी, काय संदेश द्याल तुम्ही आज?
अ, सर्वप्रथम मी उडान ग्रुप आणि सताक्षी ग्रुपच्या महिलांचे अभिनंदन करते की त्यांनी हा उपक्रम राबवला आणि महिलांचं सशक्तीकरण आपण जे म्हणतो ते खरं अंमलबजावणी या खरे ह्या महिला करतात. आणि ह्या आपल्याला माहिती आहे की खरं समाजाचा बॅकबोन कोण असतं तर ती महिला असते, कारण की ती महिलाच जी आहे ती घेऊन जाते पुढे. तर अ, महिला मी सांग अ, सताक्षी ग्रुप यांच्या आणि जे विवाह आज एक्झिबिशन आयोजित केलंय, जे लोकल फॉर वोकल आहे, मोदीजींनी जे आपल्याला संदेश दिलाय, मी इकडे सगळ्या नागरिकांना व सगळ्या समाजातल्या लोकांना आ- आव्हान करते आणि रिक्वेस्ट पण करते की आपण या हे एक्झिबिशन बघा. खूप सुंदर एक्झिबिशन आहेत, खूप छान आर्टिफॅक्ट्स, आर्टिकल्स आणि जे प्रॉडक्ट्स आहेत ते खूप सुंदर आहेत. आणि हे मला असं वाटतं की हे एक्झिबिशन दोन दिवसाचं नसून एक आठवड्याभराचं तरी किमान असलं पाहिजे होतं, कारण की लोकांना असं वाटतं की पूर्ण वर्षभर वाट बघत असतात हे एक्झिबिशन परत कधी येईल. आणि हे प्रॉडक्ट्स असे जे ह्या एक्झिबिशनला येतात ते कधी येत नाही. मी लहानपणापासून मी इथे येते, त्याबद्दल इथे आयोजकांचं व महिलांचं अ, शुभेच्छा आणि आभार व्यक्त व्यक्त करते. आणि मला याचा भाग घेत अ, मी सहभागी झाले आणि मला बोलवलं त्याबद्दल आभार आणि खूप आनंद होतोय. Thank you.
नमस्कार, मी मोहिनी मोहिते, Pune चोवीस तास या न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण आलेलो आहोत बिबवेवाडी या भागामध्ये राजयोग लॉन्स या ठिकाणी सताक्षी आणि उडान या ग्रुपतर्फे महिलांनी महिलांना स्वावलंबी होण्यासाठी अ, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. तर आपण अ, उडान ग्रुपच्या मीना पटेल यांच्याशी संवाद साधणार आहोत.
मीना पटेल.
ताई, अ, काय नेमकं तुमचं अ, उद्देश आहे हा प्रदर्शनामागे?
इथं आपला उद्देश हे आहे की जे घरी बसून महिला उद्योग करतात त्यांना एक मार्केट मिळायला पाहिजे, त्यांना पूर्ण सिटीत त्यांचं पॉप्युलेशन व्हायला पाहिजे. म्हणून आमचं असं असतं की हे जर ठेवलं आपण तर त्यांची ओळख वाढते आणि त्यांचा उद्योग पण वाढतो. याच्यामुळे या दोन दिवसाच्या एक्झिबिशन मधून त्यांना पूर्ण वर्षभराचं असं हे होतं. म्हणून
काय काय नेमकं आपण ठेवलं एक्झिबिशन मध्ये? ताई, तुम्ही सांगा.
येस, मी रिटा गांधी, उडान ग्रुप आणि शताक्षी ग्रुपकडून हे दोन दिवसाचं अठरा आणि एकोणीसचं एक्झिबिशन आम्ही अरेंज केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता जसं प्रीती अं, मीनानी सांगितलं तुम्हाला की महिला सक्षमीकरणासाठी आम्ही काम करतोय. अं, खूप आपल्याकडं महिलांमध्ये खूप मोठा टॅलेंट आहे आणि तो टॅलेंट कुठल्या ना कुठल्या रूपात तो बाहेर येतो. कोणी बिझनेस करतो, कोणी क्रिएटिव्ह आर्ट्स करतो, कोणी मेहंदी करतो, कोणी रांगोळी करतं, कोणी खूप सुंदर सुंदर ड्रेसेस आणतात आणि त्यांची रीच पण खूप चांगली असती, कारण त्यांनी इन्स्टावरती त्या इतक्या चांगल्या एक्सपर्ट असतात, त्यामुळे इन्स्टावरून सगळं सामान मागवतात. तर अशा सगळ्यांना एक कॉमन प्लॅटफॉर्म देऊन त्यांना खूप मोठ्या नंबरमध्ये कस्टमर्स आणून देणे हे काम आम्ही करतो. आणि ह्याच्यामधून आमचा हाच उद्देश की सगळ्या महिलांनी एकदम इन स्वावलंबी व्हावं. आपण सगळ्या घरातल्या सगळ्यांच्यासाठी सगळं करतो, हे थोडंसं आपल्यासाठी. आणि प्रत्येक महिलांनी स्वावलंबी हे झालंच पाहिजे. तुमच्यात प्रत्येक महिलेमध्ये टॅलेंट आहे, ते कुठल्या ना कुठल्या रूपात बाहेर आलंच पाहिजे. And we are here to support you. Please come contact us. Thank you.
अ, ताई, मला सांगायचं आता किती साधारण स्टॉल आहे आपल्याकडं?
आमच्याकडे आता जवळजवळ पंच्याण्णव स्टॉल्स आहेत आणि त्याच्यामध्ये खूपसे स्टॉल साड्यांचे आहेत, ड्रेसेसचे आहेत, बेडशीट्स, लाईफस्टाईल, ज्वेलरी. ज्वेलरी तर तुम्ही विचारू नका, आपल्या बायकांचा एकदम आवडता आणि नाजूक असा हळवा असा एक अ, कोना आहे तो. तर अशी सुंदर ज्वेलरी आपल्याकडे आहे. चांगले चांगले फूड स्टॉल्स आहेत, ड्राय स्नॅक्सचे आहे, अ, खूपसे प्रोडक्ट्स आहेत आपल्याकडं. अ, मी नावं सांगेल तेवढी थोडी आहेत. असे सगळे तुम्ही फक्त नाव घ्या, तो स्टॉल आमच्या इकडे आहे. तुम्ही फक्त या, आणखीन एकदा व्हिजिट करा आणि आमच्या महिला सक्षमीकरणाच्या या मोटिव्हला सपोर्ट करा.
पण अ, आपल्याकडं अ, किती वर्षातून किती वेळा हे प्रदर्शन भरतं का महिन्यातून भरतं, कसं आहे?
आम्ही वर्षातून तीनदा भरवतो, एकदा राखीला, एकदा दिवाळीला ना एकदा डिसेंबरला. तर असं वर्षातून तीनदा आमचा कार्यक्रम होतो. आम्ही दरवेळेला हाच प्रयत्न करतो आणि आता आम्ही घेऊन येत आहोत जानेवारीमध्ये वसंतोत्सव, आणि तेही चिंचवडमध्ये, कारण चिंचवडमध्ये सुद्धा खूप आपल्या अशा लेडीज आहेत, खूप टॅलेंटेड मॉब आहे तिथला आपला महिलांचा, तर आम्ही त्यांच्यासाठी एक प्लॅटफॉर्म तिथं ओपन करतोय आठ आणि नऊ जानेवारीला.
आणि किती वर्षापासून आपण हे उपक्रम राबवतोय?
आम्ही गेल्या सहा ऑलमोस्ट सात वर्षापासून आम्ही हा उपक्रम राबवतोय. हा आमचं बारावं एक्झिबिशन आहे. तर उडान शताक्षी मिळून आम्ही फक्त हाच प्रयत्न करत असतो की महिलांना खरोखर सक्षमीकरण आहे, आपण पण समाजाचं देणं लागतो. We are return it back.
नाही, मी आता अनेक महिलांशी बोलले इथे की त्यांना आणखीन दिवस वाढवून हवे होते. दोनच दिवसामध्ये लगेच महिलांची खरेदी होत नाही, तर आणखीन दिवस आपल्याकडून वाढतील का?
नक्कीच आम्ही पुढच्या वेळेला नक्कीच प्रयत्न करू आणि महिलांना आम्ही नक्कीच आता जे दोन दिवसाचा आम्ही नक्कीच तीन ते पाच दिवसाचा ठेवण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
आपल्यासोबत आहेत सताक्षी ग्रुपच्या प्रीती पटेल ताई, तर यांच्याशी आपण बोलणार आहोत की त्यांनी छान या उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. ताई, काय सांगाल आजच्या दिवशी?
अ, हे ॲक्च्युली मी शताक्षी ग्रुपमधून बोलते. अ, हे एक्झिबिशन जे आहे ते मेन कशासाठी की अ, जर आपण आता बाहेर गेलो तर कसं अ, हे आपले दुकानाचे भाडे वगैरे असतात ते लाखोमध्ये असतात, जी लोकांना परवडत नाही. त्यांना धंदा करायचा आहे पण त्यांना ती मार्केट भेटत नाही. मग हे एक स्मॉल म्हणजे एक अ, लहान खूप अ, कमी ह्याच्यात रेंट देऊन पण तुम्ही तुमच्या इकडे धंदा करू शकता. तुमचे जे घराचे प्रोडक्ट आहेत किंवा तुमचे जे स्वतःच्या अ, बनव घराच्या बनवलेल्या वस्तू आहेत अ, त्या तुम्ही इकडे या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला भेटू शकतात. त्याच्यामुळे हे एक्झिबिशन मला वाटतं की ज्या जे जास्त इन्व्हेस्ट नाही करू शकत त्यांना हे योगदायी किंवा अ, हा फायद्याचे ठरतात.
बरं, तर आपण पाहू शकता की या ठिकाणी प्रदर्शनाबरोबर आयुर्वेदिक देखील वस्तू या ठिकाणी विक्री केली जातात. दादा, नेमकं काय आहे?
हे आयुर्वेदिक औषध आहे. काही गॅस, शुगर, बी पी, थायरॉइड असं औषध. तर जडीबुटीचे सगळे पावडर बनवून देते. नाडी बघता, नाडी बघून औषध देते. त्याचा काही चार्ज नाही, नाडी फ्री आहे औषध.
काय रेट काय असतील याचे?
काही शंभर रुपये, दोनशे रुपये असा रेट आहे औषधाचा.
पण नेमक्या कुठल्या आजारावर हे औषध आहेत?
हे शुगर, वजन कमी करायसाठी, गुडघे जॉईंट, केसांकरता, सगळे करतासाठी औषध असते.
काय खात्री आहे का तुमची?
हा, खात्री आहे आमची. आम्ही परंपरा आहे, आम्ही आदिवासी लोक आहे, असं सगळे जडीबुटीच्या पावडर आहे तयार.
कुठून कुठून आले तुम्ही?
आम्ही पुण्याचेच आहे, Warje garden city, Hadapsar.
या स्टॉलच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला भेटायचं असेल तर कुठं भेटायचं?
कॉन्टॅक्ट नंबर आहे, कॉन्टॅक्ट नंबर करायचा आणि घरी पोहोच होते, गुगल करू शकतो.
काय काय म्हणजे नेमके कुठल्या जरा चांगल्या कुठल्या वे आजारांवर कसा उपाय करतात ते?
ते शुगर करता असते, स पनीर फूल, सागर गोटी, बाळगोटी असते, सगळे असते. जॉईंट पॉईंटसाठी हे औषध असते, गुडघेच्यासाठी, केसांकरता नागरमोथा, शिकाकाई, आवला केसांकरता, अर्जुन शाल हार्टसाठी असं काम करते. सगळ्याचे पावडर तयार करून देते आणि रेडी असते पावडर.
ठिकाणी साड्यांचे देखील स्टॉल्स लावलेले आहेत. ताई सांगा, कुठल्या कुठल्या प्रकारच्या साड्या या ठिकाणी आहेत?
ॲक्च्युली डिझायनर सारीज आहेत माझ्याकडे आणि डिझायनर सारीजमध्ये सगळ्या प्रकारच्या आहेत. कोटा आहे, टिश्यू आहे, हे टिश्यूमध्ये आहे जे आता सध्या वेडिंग फंक्शनमध्ये पण यूज केल्या जातात.
दाखवू शकाल का कुठले कुठले?
त्याच्यानंतर पिटावर्कच्या पण साड्या आहेत, याला पिटावर्क म्हणतात. त्यानंतर all type of Marwari and Gujarati sarees are available आणि कॉटनमध्ये पण आहेत, ज्याच्यामध्ये काथा वर्क वगैरे सगळे अवेलेबल आहेत माझ्याकडे सारीज. सो थाउजंडपासनं रेंज स्टार्ट होऊन माझ्याकडे thirty five hundred, four थाउजंडपर्यंत साड्या आहेत.
म्हणजे मिडल क्लासला घ्यायला ते परवडतील, affordable आहे.
Yes, affordable. Yes, it's very reasonable and affordable.
आहे ताईंकडे येऊया आपण आता. आता ज्वेलरीचे काय प्राइस आहेत आपल्याकडे आणि कुठल्या वेगळ्या काय आहे त्याच्यामध्ये स्पेशल काय?
स्पेशल मेरा इधर लाख लाख बैंगल्स है, जो गुजराती मारवाड़ी में बहुत चलते हैं। लाख है, ब्रास है, ये ब्रास बैंगल्स सारे हैं, मीनाकारी में है, रजवाड़ी बैंगल्स है। साथ में आपको मिल जाएगा मोती का भरपूर कलेक्शन है ये, और आजकल बहुत ट्रेंड में है ये बोरोसिल बैंगल्स। ये है आपका बो- मेरा है बोरोसिल बैंगल्स का कलेक्शन। कांच में भी हम लोग बोरोसिल, ये बोरोसिल में भी इसमें है। ये जो आप देखेंगे ये भी बोरोसिल बैंगल्स है, उसके ऊपर शैडो स्टोन और मोती के काम किया हुआ है।
प्राइस क्या है इसके?
प्राइस मेरा मिनिमम स्टार्टिंग प्राइस है one eighty to five hundred और सिक्स हंड्रेड है इसके बीच।
वन एटी टू वाला कौन सा है इसमें?
बहुत सारे हैं, इसमें डिस्काउंट निकाले हैं, इसमें वन एटी टू आपको मिल जाएगा।
जैसे कि अच्छा, ये वाले कितने के हैं?
ये टू थर्टी के है मैम, इसके ऊपर टेन परसेंट डिस्काउंट है।
अच्छा,
ये वाला ट्रे में सारे डिस्काउंट्स है।
तर आपला कुठला स्टॉल आहे दादा कपड्यांचा?
The stylish नारी.
ओके.
तो शर्ट्स है, कॉर्ड सेट्स है हमारे पास, कॉर्ड सेट्स है, वन पीस है। तो कोई भी शर्ट आप फाइव हंड्रेड में ले सकते हो, लाइक एनी शर्ट.
ओके.
हाँ,
और ये कॉट सेट का क्या प्राइस है?
कॉर्ड सेट ये वाले लोगे आप जिस पे थ्रेड वर्क है वो सिक्सटीन हंड्रेड ईच है, और ये जो प्रिंटेड है वो नाइन हंड्रेड ओनली है.
और आपका इसके अलावा कहाँ पे शॉप है?
शॉप नहीं है, ऑनलाइन पेज है the stylish नारी, तो आप उसको फॉलो कर सकते हो.
तर आपण याच बरोबर आलोय. ताईंचा हा बॅगचा शॉप आहे. एक मिनिट हा. अ, ताई, बॅग बद्दल काय देणार तुम्ही माहिती? कसं कशासाठी बॅग ही वापरले जातात?
This is मतलब ये सब साड़ीज वगैरह के लिए है, कॉटन मटेरियल बेस्ड है, वॉशेबल मटेरियल है एंड लाइफ लॉन्ग आप इसको अच्छे से यूज स्टोर कर सकते हो. जैसे प्लास्टिक मटेरियल होता है आजकल वो फट जाता है, तो ये इजीली ब्रीथेबल मटेरियल है.
तो ये आप, अ, आप अपना खुद का है कि आप सिलाई करते हैं क्या?
होम ग्रोन ब्रांड है.
अच्छा, तो कौन से कौन से बैग्स है आपके पास?
यस यस. साड़ी कवर्स है, शू कवर्स है, नॉर्मल शर्ट कवर्स है, लहंगा कवर्स है, कंफर्टर्स है, हर टाइप के किट्स है.
और इसके प्राइस कैसे? प्राइस
सब सिक्सटी रुपीज़ से स्टार्टिंग है, three three fifty hundred two hundred, सब सब थ्री फिफ्टी तक लास्ट है.
Thank you.
अ, त्याचबरोबर आपण या ताईंच्या स्टॉलवर आलेलो तर ज्वेलरी दिसतात ते छान छान. काय सांगाल?
हेलो मैम, आ, मेरा ब्रांड का नाम है महारानीज बॉक्स. हमारे पास एंटी टार्निश ज्वेलरी है. पानी पसीने कैसे भी यूज़ कीजिए, डेली वियर है, कोई ख़राब नहीं होती, पॉलिश एज it is रहता है. एस एस में बनी होती है, एटीन के गोल्ड पॉलिश होती है उसमें.
अच्छा, काय स्पेशल काय आहे तुमच्याकडं? वेगळं काय वेगळं काय आहे?
स्पेशल में मैम एंटी टार्निश ज्वेलरी जो कि अभी बहुत ज़्यादा ट्रेंडिंग में भी है. आप इसको डेली भी वियर, क्योंकि आप एथनिक डेली वियर नहीं कर सकते, लेकिन आप एंटी टार्निश ज्वेलरी आप डेली वियर कर सकते हैं, क्योंकि ये पानी पसीने किसी से भी ख़राब नहीं होती, तो आप इसको डेली वियर कर सकते हैं.
तो क्या गारंटी है आपके पास इसकी?
अभी मैं तीन साल से बिजनेस कर रही हूँ. हमारे ब्रांड का नाम महारानीज बॉक्स है. अ, अभी तक कोई प्रॉब्लम नहीं है हम लोगों को, कोई कंप्लेंट नहीं आया.
Thank you. या दादांकडे येणार आहोत आपण आणि छान छान पर्सेस आहेत, स्टोरेजसाठी आहेत. काय सांगाल?
हँडमेड पाउचेस आहे आमच्याकडे. सो मेकअप पाउचेस आहे, ट्रॅव्हल बॅग्स आहे, साडी कवर्स आहे, स्लिंग बॅग्स आहे, टोट बॅग्स आहे. सो माझ्या आईचा बिझनेस आहे बेसिकली.
हा हा इतरांच्या बाजारापेक्षा तुमच्याकडे काय वेगळं आहे?
सो ही आमची नवीन डिझाईन आहे. सो इथे हे मेकअप पाऊच आहे, इथे लिपस्टिक लायनरला स्पेस दिला आहे, बाकी तुम्ही इथे डंप करू शकता. You can use as a makeup pouch as well as a potli bag also for some function wear or something.
आणि प्राइस कसे आहे त्याची?
आता ही थ्री फिफ्टीला आहे. हे डबल साईड पाऊच आहे, दोन्ही वेगवेगळे कंपार्टमेंट्स आहे, वन थर्टी रुपीजला आहे.
सगळं हँडमेड आहेत का?
कॉटन बेस्ड जे कॅनव्हास कॉटन आहे. Thank you.
अं, या ठिकाणी आपण अं, पाहू शकता इथे ड्रेसेस या ताईंनी लावलेले आहेत. अं, काय सांगाल याच्याविषयी?
कशाविषयी सांगायचं आधी? हे ड्रेसेस हे बघा, हे आहेत ना ते ऑफरमध्ये आहे.
ड्रेस.
एक कुर्ती घेतली तर साडेसातशेला आणि दोन घेतल्या तर बाराशेला आहे. यातला काही फुल प्रॉडक्ट आहे तीन तीन हजारला, ते मी आता पूर्ण फिफ्टी सिक्स्टी सेवन्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये लावलेले आहे. त्याच्यात कुर्ती तुम्हाला मिळेल, कॉर्सेट मिळेल, दुपट्टा सेट मिळेल. आणि इथे हा सगळा कॉटनचा पूर्ण मल कॉटन, कॉटन पूर्ण प्युअर कॉटनमध्ये ड्रेसेस आहेत. हे तुम्हाला फ्रेश स्टॉक मिळून जाईल. सायझेस सगळे अवेलेबल आहेत. आणि माझा स्टॉल नंबर आहे एच वन, ब्रँड नेम आहे ओम क्रिएशन, हेमा ओसवाल.
नक्कीच आपण पाहू शकता की या ठिकाणी भरपूर असे स्टॉल्स लावलेले आहेत. तर अ, महिलांची सगळीच आवड खरेदी, अ, सणासुदीचे साहित्य सगळे तुम्हाला इथे खरेदी करायला मिळतील. तर नक्की तुम्ही आज आणि उद्या अ, राजयोग या लॉन्सला तुम्ही भेट द्या. सप्तखंड.
तुतारी.
गजानना बाप्पा बाप्पा गजानना, गजानना गजानना बाप्पा बाप्पा गजानना.
सुनील दादा कांबळे एक नवोदित धडाडीची नेती, अपकमिंग नेती म्हणू शकता तुम्ही. इतक्या लहान वयात इतकं हाईट अचीव करणं it's really really miracle. पण त्याच्यासाठी काय लागतं की तुमच्या खरोखर अगदी मनापासून समाजसेवेसाठी जे तुम्ही कार्य करता ती आतून तुम्हाला ओढ पाहिजे, ती आग आतून पाहिजे, तरच तुम्ही त्या लेवलला पोहोचू शकता. तर आज आमच्या उडान आणि शताक्षी ग्रुपने आयोजित केलेल्या या वेडिंग एक्झिबिशनला तुम्ही आज भेट दिली. आम्हाला महिलांना सगळ्यांना खूप एक सपोर्ट केलं आणि हे महिलांच्या उद्यमीकरणासाठी तुमचा आम्हाला खूप खूप सपोर्ट लागेल आणि भविष्यात आमच्या सगळ्यांच्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मी मी मिसेस रीटा रमेश गांधी.
किती वर्षापासून एक्झिबिशन?
हे गेल्या अकरा वर्षापासून आम्ही एक्झिबिशन करतोय. ह्या राजयोग लॉन मध्ये आमचं हे पाचवं एक्झिबिशन आहे. या आधी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आम्ही व्हेन्यूज वेगळे वेगळे ठेवतो, प्लेसेस वेगळ्या करतो, ताकी सगळ्या एरियातल्या लोकांना आपल्याबद्दल कळेल आणि तिथल्या एरियातल्या महिलांना आपण काहीतरी एक प्लॅटफॉर्म देऊ शकतो.
क्लाउड किचन आहे गंगाधाम फेज टू मध्ये, मी तिथून ऑपरेट करते सगळं.
रिस्पॉन्स मिळतो तुम्हाला?
हो, चांगला रिस्पॉन्स मिळतो. मी मेशच्या एक्झिबिशन मध्ये पण स्टॉल लावला होता, मला खूप छान रिस्पॉन्स मिळाला होता तिथे मॅम.
मग अचानक एच आर फील्ड मधून डायरेक्ट?
माझ्या आईचा केटरिंगचा व्यवसाय आहे मॅम. ती गेल्या तीस पस्तीस वर्ष करतीये. ती सॉफ्टवेअर कंपनीजना पण जेवण पुरवत होती. तिच्याकडनं मला ही इन्स्पिरेशन आली. मला लोकांना बनवून मनापासून खायला घालायला खूप आवडतं. सो म्हणलं आता म्हातारपणात तर काय हे होणार नाही, हेच वय आहे, प्रयत्न करून बघूयात किती काय जमतंय आपल्याला ते. आणि लोकांना क्वालिटी दिली तर लोक आपल्याकडे नक्कीच येतात, ह्याचा मला भरोसा आहे.
मॅडम छान दिसत मराठमोळी साडी घातली आज, काय काय ठेवलं?
अ, नक्कीच thank you आम्हाला ही अपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल. आज आमचा हा फोर्थ इव्हेंट आहे आणि जसं तुम्ही मला म्हटले की मराठमोळी साडी घातली, तसंच आमचे पदार्थही खानदेशी मराठमोळे आहे, पारंपरिक पद्धतीचे. अ, कोथिंबीर वडी आणि अळूवडी, कढी वडा, कढी भेळ आणि मल्टीग्रेन मेथी धपाटे आम्ही अ, सर्वांना सर्व करण्यासाठी आणले तिकडे. नक्कीच सगळ्यांना आवडेल आमची टेस्ट, याची आश्वासी आहे.
मॅडम, काय काय ठेवले आज खाण्यासाठी तुम्ही?
आपल्याकडे डोसे आहेत, ज्याच्यात हंड्रेड प्लस व्हरायटी आहेत आणि जैन ऑप्शन सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. सो ज्यांना जैन पाहिजे असेल, रेग्युलर पाहिजे, दोन्ही आहे. चटणी सुद्धा जैन आहे. So do visit.
वेगळं काय देताय तुम्ही?
आपल्याकडे इथली स्पेशालिटी म्हणजे जिनी रोल डोसा आणि पिझ्झा डोसा, जो लोकांना खूप आवडतो.
आणि काय प्राइस कशी आहे?
प्राइस रेंज त्याची थोडी जास्ती आहे, कारण त्याच्यात चीज पण तेवढं येतं आणि क्वांटिटी पण असती. बाकी रेग्युलर मसाला डोसा वगैरे ऐंशी रुपये, प्लेन डोसा पन्नास रुपये, चीज मसाला डोसा. माझं कॅफे आहे कात्रज कोंढवा रोड, इस्कॉन टेम्पलच्या इथे आणि मीनवाईल मी लाईव्ह काउंटर्स पण बरेच ठिकाणी आणि एक्झिबिशन्स लावत असते.
मावशी, काय काय विकताय?
खिचे, पाणीपुरी, पॉपकॉर्न, चहा, कॉफी.
हा, कधीपासून करताय?
हे आम्हाला वीस वर्ष झाले करतोय.
कुठे आहे तुमचा स्टॉल?
माझं गोकुळनगरला आहे.
तुमची काय स्पेशालिटी काय?
माझे पापड खिचे, पापड लोहिये,
आणखी?
पॉपकॉर्न आणि केळा वेफर्स.
नाव?
माझं नाव कीर्ती बरबटे. मी अं, मी मूगवडा आणि साबुवडा ठेवते.
काय ठेवलंय आज तुम्ही खायला? मूगवडा स्पेशल?
येस.
काय वेगळं आहे त्याच्यात?
त्याच्यामध्ये ट्रेडिशनल आहे. हे लॉस्टमध्ये आता तुम्ही मूग अ, पकोडे हे ते सर्व आणि खूप प्रोटीन आहे याच्यामध्ये. काही साईड इफेक्ट, अजिनोमोटो हे ते सर्व काही नाही सर, प्रिझर्वेटिव्ह नाही सर. खूप चांगलं आहे. एकदम हेल्दी आहे.
आणि प्राइस काय आहे?
Sixty rupees पर. तुम्हाला कसं वाटतं?
हो, मस्त आहे, खूप छान आहे. वेगळं टेस्ट चांगलं वाटतं.
Thank you ma'am.
तेल.